नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantr hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनीने वसुआत्याचं सत्य सर्वांसमोर सांगितलेलं असतं. सर्वांना खूप मोठं शॉक बसलेला असतो आणि विक्रमही नंदिनीला विचारत असतो, नंदिनी अगं काय बोलतेस तू हे, वसुआत्या असं का करेल? तेव्हा वसुआत्याही म्हणत असते, नंदिनी एखाद्यावरती आरोप करताना विचार करून करावा, काय बोलतेस तू हे तुला तरी कळतंय का? दुसरीकडे काव्याला वॉशरूमला जायचं असतं म्हणून ते ठिकाण शोधत असतात. ते गाडी साईडला पार्क करून बाहेर पडलेले असतात. थोड्या अंतरावरती ते चालत आल्यानंतर त्याला एका एका घराजवळ येतात. तिथं त्यांना भांडलेला आवाज येत असतो. त्या नवरा बायकोची इतक्या जोरात भांडणं चाललेली असतात हे बघून ते दोघे तिथंही थांबतात आणि बघतात कोण आहे तिकडे, तर ते तेच काका असतात ज्यांची सायकल पार्थने दुरुस्त केलेली असते. त्यांची अवस्था खूप बेकार असते. त्यांची बायको त्यांच्या अंगावरती पाणी ओतायला पाण्याची बादली घेऊन चाललेली असते. तर ते काका काव्या आणि पार्थच्या पाठीमागे लपतात आणि त्याची बायको जी बादली पाण्याची त्यांच्या अंगावरती ओतते ती पार्थ आणि काव्याच्या अंगावर पडते आणि ती दोघेही खूप ओलेचिंब होतात. तेव्हा ते काका आता म्हणत असतात, वाचवा वाचवा कोणीतरी वाचवा. तेव्हा त्या काकू बोलतात की काय झालंय, खरं सांगायचं हं, कुठे गेलेला, का एवढा वेळ झाला तुम्हाला, बोल पटकन बोल. तेव्हा ते काका आता बोलतात, अगं असं काय बोलतेस, मी यांच्यासोबतच होते. तेव्हा त्या काकू बोलतात, काय हे कोण कोण आहेत हे, उंदराला मांजर साक्ष, कोण आहेत हे बोलता का तुम्ही, आणि तुम्ही यांच्यासोबत कसे होता? तेव्हाच आता पार्थ म्हणतो की मी पार्थ आहे आणि काव्या म्हणते मी काव्या. मग त्या काकू म्हणतात, पार्थ पार्थ कोण पार्थ? तर तो म्हणतो मी आर्किटेक्ट आहे. तर ती काकूंना काही समजत नाही की आर्किटेक्ट म्हणजे काय. तेव्हा काव्या सांगते, अहो हे गवंडी आहेत. तेव्हा पार्थ एकदम काव्याकडे बघतो आणि म्हणतो, काय गवंडी, अहो काय बोलताय तुम्ही हे, काहीही काय, मी ना बिल्डिंगचं डिझाईन बनवतो. तेव्हा त्या काकू म्हणतात, हो का, पण तुम्ही खरंच दोघे नवरा बायको आहात ना? तेव्हा पार्थ म्हणतो, हो आम्ही नवरा बायकोच आहोत, यांना थोडं वॉशरूमला जायचं होतं म्हणून आम्ही जागा शोधत होतो. तेव्हा ती म्हणते, वॉशरूम म्हणजे? तेव्हा ते काका म्हणतात, अगं परसाकडं परसाकडं. तेव्हा त्या काकू म्हणतात, जात डावीकडं आहे बघ. आता इकडं पार्थ त्यांना सांगत असतो की रस्त्यावरती दरड कोसळली आहे, त्यामुळे पुढचा रस्ता बंद झाला आहे, त्यामुळे आम्ही इथंच कुठेतरी हॉटेल शोधतोय. तेव्हा त्या काकू म्हणतात, हॉटेल का, कशाला हवं आहे हॉटेल, अरे आजची रात्र तुम्ही इथंच काढा, इथं दूरदूरपर्यंत कुठंही हॉटेल भेटणार नाही तुम्हाला. तेव्हा ते काका म्हणतात, हो खरंच तुम्ही इथं राहा, तुम्ही माझी एवढी मदत केली ना तर आजची रात्र तुम्ही इथंच काढा. त्या काकूही म्हणतात, अरे अशा अवस्थेत कुठे जाणार आहात तुम्ही, इथं खरंच कुठलं हॉटेलही नाही आणि तुम्ही इथं राहू शकता. तेव्हाच काव्या आता म्हणत असते, नाही नाही नको, जातो आम्ही आमच्या घरी, घरी सगळे वाट बघत असतील. तेव्हा ती काकू म्हणते, अगं ए पोरी, तुला काय वेडबीड लागलं की काय, रस्त्यावरती दरड कोसळलेत आणि एवढ्या रात्री कुठं जाणार आहेस तू?
तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की बरं ठीक आहे, मी सांगतो घरी कॉल करून. तो मोबाईल काढतो तर त्याचा मोबाईल पाण्याने भिजलेला असतो. काकू म्हणतात आणा इकडे, मी तांदळाच्या डब्यात ठेवते. आणि त्या काकू त्याचा मोबाईल घेऊन बाहेर जातात. तेव्हा ते काका म्हणतात काय एवढं घाबरता का तुम्ही बायकोला? तेव्हाच काव्यातून आवाज येते देशमुख. तेव्हा तो एकदम घाबरतो आणि आतमध्ये निघून जातो. तेव्हा आता इकडे घरी वसू आत्या नंदिनीला म्हणत असते, अगं कोणत्या दीपकबद्दल बोलतेस तू? कोणत्या दीपकला हाताशी धरून मी तुला किडनॅप केलं म्हणायचं आहे तुला? कोण तो तुझा प्रेमी? तेव्हा सगळे एकदम शॉक झालेले असतात. तेव्हा जीवा आता नंदिनीची बाजू घेतो आणि म्हणतो वसू आत्या तू काय बोलतेस कळतंय का तुला? यात नंदिनीचा काहीही दोष नाही आहे. तो दीपक नंदिनीवरती प्रेम करत होता, नंदिनी नाही, आणि हे घरच्या सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा वसुआत्या म्हणते हो मी भानावर आहे, पण या नंदिनीचं काय करायचं, ही भानावर आहे का बघ जरा. तेव्हाच नंदिनी आता म्हणते की मी भानावरच आहे, तुम्ही काय बोलताय, तुम्ही एवढे सगळे कृत्य करताना भानावर होतात की नाही? वसुआत्या म्हणते तू खरंच भानावर नाही आहेस, असे बिनबुडाचे आरोप मी सहन नाही करून घेणार. नंदिनी म्हणत असते की आत्ता तर खोलीमध्ये तुम्ही सगळं कबूल केलं होतं ना, तिथं तर तुम्ही मला चॅलेंज दिलं होतं की काय करणार आहेस, जा सांग सगळ्यांना, कोणीही तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही म्हणून, आणि आता तुम्ही हे काय बोलताय बाबा, वसुआत्या खोटं बोलतायत. तेव्हा विक्रम आता म्हणत असतो की काय चाललं आहे हे तुमचं, मला खरंच काही कळत नाही, तुम्ही जरा स्पष्ट बोलाल का? तेव्हा नंदिनी म्हणते हो बाबा मी खरोखरच सांगते, आत्ता त्यांच्या रूममध्ये त्यांनी सगळ्या गोष्टींची कबुली दिली आहे मला, आणि त्यांच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबरही आहे आणि हेच खूप मोठं प्रूफ आहे माझ्याकडं. तेव्हा वसू आता म्हणते की विक्रम काय तू ह्या काल आलेल्या मुलीवरती विश्वास ठेवतोयस आणि तू माझ्यावरती आता आरोप करणार आहेस का? तुझा तुझ्या ताईवरती विश्वास नाही आहे का? तेव्हा विक्रम म्हणतो की हो माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण नंदिनी अशी मुलगी नाही आहे ती कोणावरही विनाकारण आरोप करेल. त्यावर वसुआत्या आता म्हणत असते म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे काय की हे सगळं मी केले, ही मुलगी काहीही सांगेल तुम्हाला, मग तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवून माझ्यावरती आरोप करणार आहात का? त्यावरच मानिनी आता म्हणत असते की असं नाही वसुआत्या, पण नंदिनीच्या बोलण्यावरती आम्हाला विचार करावा लागतोय, कारण नंदिनी कधीही खोटं बोलत नाही आणि ती अशी मुलगी नाही आहे की ती विनाकारण कुणावरती आरोप करेल. यावरच विक्रम आता म्हणत असतात वसुताई खरोखरच तुझ्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते हो बाबा, मी त्यांच्या रूममध्ये होते तेव्हा त्यांचा मोबाईल चेक केला आहे, मी जेव्हा सर्च लिस्टमध्ये दीपकचं नाव टाकलं ना तेव्हा दीपकचा नंबर त्यांच्या मोबाईलमध्ये आला होता. तेव्हाच विक्रम आता म्हणत असतो की वसुताई तू असं हे का केलंस, काय मिळालं तुला हे सगळं करून? तेव्हा वसुआत्या म्हणत असते की विक्रम तुझा माझ्यावरती खरंच विश्वास नाही आहे का? काय बघायचं आहे तुला, मोबाईल बघायचा आहे का माझा? हा घे मोबाईल, बघ चेक कर आहे का याच्यामध्ये दीपकचा नंबर, बघ तू. एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर नाही मिळाला ना तर माझ्या एवढं वाईट कोणीच नसेल.
आता विक्रम वसुआत्याचा मोबाईल हातात घेतो आणि तो सर्च लिस्टात दीपकचं नाव टाकतो. तर दीपकचा कोणताही नंबर सर्च होत नाही. दीपकचा नंबर वसुआत्याने डिलीट केलेला असतो. तोही पुरावा वसुआत्याने आता नाहीसा केलेला असतो. तेव्हा विक्रम म्हणतो, काय हे नंदिनी, काय बोलतेस तू, याच्यामध्ये दीपकचा कुठलाही नंबर नाही आहे. यावर नंदिनी आता म्हणते की बाबा मी खोटं नाही बोलत आहे, मी स्वतः पाहिले होतं की वसुआत्यांच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर होता. तेव्हाच आता नंदिनीच्या लक्षात येतं की वसुआत्या तिला बोललेली असते की तू काल आलेली मुलगी आहेस, तुझ्या बोलण्यावरती कोण विश्वास ठेवणार आहेत, बघ सगळे माझ्यावरती विश्वास ठेवतील. तेव्हा आता नंदिनीला कळतं की वसुआत्याने तो नंबर डिलीट केलेला असावा. तेव्हा आता जीवा नंदिनीच्या बाजूने स्टँड घेतो आणि म्हणतो, नंदिनी मला खरं सांग की खरंच तू वसुआत्याच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर पाहिला होतास का? तेव्हा नंदिनी म्हणते, हो जीवा, मी का खोटं बोलेल, मी तुमची शपथ घेऊन सांगते की वसुआत्यांच्या मोबाईलमध्ये दीपकचाच नंबर होता आणि तो मी माझ्या डोळ्यांनी बघितला आहे. तेव्हा आता नंदिनीने जीवाची शपथ घेतल्यामुळं सगळेच एकदम शॉकमध्ये गेलेले असतात. तेव्हा जीवा आता म्हणत असतो, हे बघ वसुआत्या, मला माहिती आहे की नंदिनी माझी खोटी शपथ कधीच घेणार नाही. तेव्हा वसुआत्या बोलते, हे बघ तू बायकोची बाजू घेऊन माझ्याशी भांडायला यायचं नाही हं, अशी कोण लागून गेली रे ती? तुझी बायको खरं बोलते की खोटं हे मला माहिती नाही, पण माझ्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर नाही आहे हे तरी खरं आहे ना? आता मात्र नंदिनीला दुसरा पुरावा आठवत असतो, तो म्हणजे पिहू. तेव्हा वसुआत्या म्हणते, काय आहे का पुरावा तुझ्याकडे दुसरा, बोल बोल पटकन. तेव्हा नंदिनी म्हणते, हो आहे ना, देते ना मी पुरावा. असा खणखणीत पुरावा आहे ना माझ्याजवळ की त्यामुळे सगळ्यांना माझ्या खरेपणावर आणि तुमच्या खोटेपणावर विश्वास हा ठेवावाच लागेल. नंदिनी एवढ्या कॉन्फिडंटली बोलत असते की सगळ्यांनाच कळत नसतं की नंदिनी आता कुठला पुरावा दाखवणार आहे ते. तेव्हाच नंदिनी म्हणते की नंदिनी फक्त बोलून नाही दाखवत तर ती करून दाखवते आणि ती पुरावा आणायला तिथून निघून जाते. तेव्हा आता दुसरीकडेच काव्या आणि पार्थ ज्या मावशींच्याकडे राहिलेले असतात त्या मावशीने काव्याला त्यांची साडी नेसायला दिलेली असते. ती लुगडा पॅटर्नची साडी असते आणि त्याच्यामध्ये काव्या खूपच सुंदर दिसत असते. तेव्हा त्या काकू म्हणतात, बाई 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 बाई, काय ते रूप, काय ते साज, काय ते हसू, खूपच गोड दिसतेस ग पोरी. मला एक गोष्ट सांग ग पोरी, अगं तुझं लगीन झालं आहे ना? तेव्हा काव्या म्हणते, हो झालं आहे ना. मग तुझ्या कपाळाला कुकू का नाही लावलेलंस? तेव्हा काव्या म्हणते, अहो टिकली लावली आहे ना. अगं तुझ्या ह्या छोट्या टिकलीवरून कोण म्हणेल गं तुझं लग्न झालं आहे ते? अगं कसं छान मोठं भरगच्च असं कुकू लावायचं, बघ मग कशी नक्षत्रवाणी दिसशील तू. मी तुला असं कुकू लावू देईल ना की तुझा धनी तर तुझ्याकडं बघतच बसेल. बघ मी आता तुला किती छान कुकू लावते ते. आणि त्या मावशी कुंकवाची डबी घेऊन येतात आणि काव्याच्या कपाळावरती मस्त कुंकू लावतात आणि काव्या त्या रूपात खूपच छान दिसत असते, खूपच गोड दिसत असते. तेव्हा त्या मावशी आता तिला म्हणत असतात, खरंच खूप गोड दिसतेस गं पोरी तू, माझीच नजर नको गं लागायला तुला, अशीच हसत जा ना माझ्यासारखी खळखळून, बघ किती छान दिसशील अजून, खूप कमाल दिसतेस गं पोरी तू. तेव्हा त्या काकू आता तिला म्हणतात, चल ना चल, भाकऱ्या करायच्यात आपल्याला. तेव्हा ती म्हणते, भाकऱ्या?
तेव्हा काकू म्हणतात, हो भाकऱ्या, तुझ्या काय सासूने तुला भाकऱ्या करायला शिकवलेल्या नाहीत का? तुझी सासू आहे ना का गेली वर? तेव्हा काव्या म्हणते, अहो आहे ना. बरं चल, येत नसतील ना तुला तरी काही हरकत नाही, मी तुला अशा भाकऱ्या करायला शिकवते ना आज की तुझा नवरा खातच राहिला पाहिजे आणि बघतच राहिला पाहिजे तुझ्याकडं. आता काव्या मनाशीच विचार करत असते की अरे भाकऱ्या करायच्या आहेत तेही चुलीवर, मला जमेल का? पण आता तिच्याकडं काहीही पर्याय नसतो. ती विचार करत असते की आता आपल्याकडं दुसरा काही ऑप्शन नाही आहे, आजची रात्र तर इथं घालवायचीच आहे आणि या देशमुखलाही भूक लागली असेल ना, आणि सर्वांनाच खाण्यासाठी काहीतरी बनवलं पाहिजे. तेव्हा ती विचार करते आणि त्या काकूंसोबत भाकऱ्या करायला निघून जाते. तेव्हा आता इकडं दुसरीकडं नंदिनी पिहूला घेऊन हॉलमध्ये आलेली असते आणि ती पिहूला म्हणत असते, पिहू बाळा सॉरी हं, मला खरं तर तुला याच्यामध्ये ओढायचं नव्हतं. आता तुझी अशी सिच्युएशन आहे ना की मला तुला काहीही विचारायचं नव्हतं, पण मी खरंच मनापासून सॉरी म्हणते. अगं माझ्याकडं दुसरा ऑप्शनच नव्हता. तेव्हाच नंदिनी आता पिहूला म्हणते, बोल बाळा, तू त्या दिवशी वसुआत्याच्या रूमबाहेर काय ऐकलं होतंस, सांग सगळ्यांना खरं. तेव्हा मंजिरीही म्हणत असते की पिहू बाळा बोल, जे खरं आहे ते बोल, काही प्रॉब्लेम नाही. मिथुन काकाही म्हणत असतात, पिहू तुला कुणालाही काहीही घाबरायची गरज नाही, तू जे काही ऐकलेस ना तर ते सगळ्यांसमोर बोलू शकतेस. तुझा बाबा आहे इथं, त्यामुळे तुला कुणालाही घाबरायची अजिबात गरज नाही आहे. तू जे काही आहे ते स्पष्ट बोल, अजिबात घाबरू नकोस. तेव्हा आता पिहू सर्वांना सर्व काही सांगणारच असते की ती म्हणते की हो, मी त्या दिवशी वसुमावशीच्या रूममध्ये ऐकलं होतं, रम्या दिदी अशी म्हणत होते की, आणि ती थोडा वेळ थांबते. आता दुसरीकडेच काव्या आणि मावशी भाकरी करत असतात. चूल पेटवलेली असते, मावशींनी एक भाकर केलेली असते आणि त्या काव्याला म्हणत असतात, हे बघ मी जी अशी भाकर केलेली आहे ना, तुझी ही भाकर अशीच आली पाहिजे. तेव्हा दुसरीकडे पिहू सांगत असते की हो, मी त्या दिवशी वसुमावशीच्या रूमबाहेर ऐकलं होतं की वसुमावशीनीच दीपकला हाताला धरून नंदिनी वहिनीला किडनॅप केलेलं होतं. तेव्हा आता दुसरीकडेच मावशी काव्याला भाकरी थापायला शिकवत असतात. त्या काव्याला म्हणत असतात, हे बघ, जेवढा नवऱ्याचा राग आहे ना तो सगळा या पिठावरती काढायचा, म्हणजे पीठ अगदी मऊ होतं आणि भाकरीही मऊ लुसलुशीत होते. तेव्हा काव्याला जमिनीवरती ठेवून काय पीठ मळायला येत नसतं, म्हणून ती ती परात उचलते आणि गुडघ्यावर ठेवते. मावशी म्हणतात, अगं अगं थांब थांब, काय करतेस तू हे, खाली ठेव. तेवढ्यातच तिथं पार्थ आणि ते काका आलेले असतात. काव्या हळूच वळून पाठीमागं बघते तर तिथं पार्थ असतो. पार्थही तिच्याकडे बघत असतो आणि तीही पार्थकडे बघत असते. काव्याचं हे सुंदर रूप बघून पार्थही खूपच इम्प्रेस झालेला असतो. आता काव्याची एक भाकरी बनवून झालेली असते आणि ती दुसरी भाकरी बनवत असते. तिच्या हातालाही चटका लागत असतो, तरीही ती ते काम व्यवस्थित मनापासून करत असते. पार्थही तिच्याकडे बघत असतो आणि तो मनाशीच विचार करत असतो, अरे या फिसकटलेल्या मांजरला हे काम जमेल का, म्हणून तो खूप उत्सुकतेने तिच्याकडे बघत असतो. पण काव्याही काही कमी नसते.
ती मस्त अशा भाकऱ्या बनवत असते. आता इकडे दुसरीकडे पिहूने सगळ्यांना सत्य सांगितलेलं असतं. तेव्हा आता नंदिनी वसुआत्याला म्हणत असते, बोला आता तुम्ही काय बोलणार आहात, काय सांगणार आहात, आता तरी सगळ्यांना सत्य समजलेच ना. तेव्हा नंदिनी आता म्हणत असते की आई हे बघा, पिहूला फिट्स यायचं कारण ही वसुआत्याच होत्या, कारण तिनं हे सगळं ऐकल्यापासून तिच्या मनात त्याबद्दलची भीती होती, म्हणूनच वसुआत्यांना पाहून ती नेहमी घाबरत होती. काउन्सिलरला बोलवल्यावर त्यांनी मला सांगितलंच होतं की सिक्रेट हे नंदिनी आहे. मग काल पिहू माझ्या रूममध्ये आल्यावरती मी तिला विचारलं होतं आणि तेव्हाच पिहूने मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता मात्र वसुआत्या कुठलीही गोष्ट स्वतःवर घेत नसते. ती पिहूजवळ जाते आणि तिचा हात घट्ट दाबते आणि ती म्हणते, बोल बोल पिहू, खरंच सांग आता नंदिनीला किडनॅप करण्यात माझा हात होता का? दीपकशी बोलून मी नंदिनीला किडनॅप केलं होतं का? बोल ना, बोल काहीतरी, असं म्हणून ती पिहूला घाबरवत असते. पण पिहू सगळ्यांना सांगते की हो, मी ऐकलं होतं की तू रम्या दिदीला सांगत होतीस की तूच नंदिनीताईला किडनॅप केलं होतंस. तेव्हा आता रम्याही खूप घाबरते, कारण तिला वाटत असतं की आई आता खूप चिडलेली आहे आणि रागातच आई जर सगळं बोलून गेली तर सगळ्याच गोष्टी खूप अवघड होऊन जातील. म्हणून रम्या आता मध्ये येते आणि म्हणते, अगं आई, आपण ह्या पिहूवरती कसा विश्वास ठेवायचा? लास्ट टाईम तू बघितलं होतंस ना की मी लेटर लिहिलं होतं आणि पिहूने या सगळ्या गोष्टी कशा लपवून ठेवल्या होत्या त्या. ती खूप लहान आहे, आपण कसा विश्वास ठेवायचा तिच्या बोलण्यावर? आता रम्या ही स्वतःला सेफ ठेवण्याचा आणि तिच्या आईवरती कुठलीही गोष्ट येऊ नये या गोष्टीचा पूर्णपणे विचार करत असती आणि ती सगळ्यांना ओरडू ओरडून सांगत असते की लास्ट टाईम पिहूने कसा गोंधळ घातला होता आणि तिनं ते लेटर पार्थपर्यंत पोहोचवलंच नव्हतं आणि त्या गोष्टीचा तिला किती त्रास झाला होता आणि घरातली सगळ्यांनाच किती त्रास झाला होता. त्यामुळेच आता आपण पिहूवरती विश्वास नाही ठेवू शकत. आणि ती सगळ्यांना सांगत असते की तुम्ही कोणीही पिहूवरती विश्वास ठेवू नका, कारण ती खूप लहान आहे. तेव्हा नंदिनी म्हणत असते, म्हणजे? तेव्हा रम्या म्हणत असते, हो म्हणजे आत्ता तू पिहूचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आहेस आणि या सगळ्या गोष्टी तू पिहूला सांगितल्यात म्हणून. तेव्हा नंदिनी म्हणते, तू काय बोलतेस तुला तरी कळतंय का? तेव्हा आता नंदिनी चिडूनच घरात सर्वांना सांगत असते की आई बाबा प्लीज तुम्ही या रम्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. आता सगळ्या गोष्टी तिच्यावरती येतील म्हणूनच रम्या सगळं खोटं बोलत आहे आणि प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि आजचा भाग हा इथेच संपतो. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत. काव्या इकडं मस्त जेवण बनवत असते आणि लाईट गेलेली असते. तेव्हाच पार्थ कंदील घेऊन तिच्यापाशी येतो. तिच्या चेहऱ्यावरती तिची एक बट आलेली असते, तो हळूच ती बाजूला करत असतो आणि मस्त असं रोमॅन्टिक गाणं चालू असतं. काव्यही त्याच्याकडं लाजूनच पाहत असते. दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमानं बघत असतात आणि ते त्यांच्याच विश्वात रमलेले असतात. इकडे दुसरीकडे नंदिनी सर्वांसमोर सांगत असते की मला दीपकशी हात मिळवणी करून वसुआत्यांनीच किडनॅप केलं होतं हे मी 24 तासाच्या आत प्रूफ करून दाखवेन. मी खरी आहे हे मी सिद्ध करून दाखवेन आणि त्यासाठी मला 24 तास हवेत, असं म्हणूनच नंदिनी तिथून जात असते.
तेव्हा आता रम्या पुढे येते आणि ती नंदिनीचा हात धरते आणि म्हणते, 24 तासाच्या आत जर तू हे प्रूफ करू नाही शकलीस की याच्या मागे जर माझी आईच आहे तर तुला हे घर सोडून जावं लागेल. तेव्हा नंदिनीही ते चॅलेंज एक्सेप्ट करते आणि म्हणते, हो, जर मी 24 तासाच्या आत ही गोष्ट प्रूफ करून नाही दाखवली तर नंदिनी देशमुख नाव नाही लावणार. तर प्रेक्षकांनो, या मालिकेच्या डेली एपिसोडसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद.